गुन्हे प्रकटीकरण पथकास दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक इसम एका मोपेड मोटारसायकलवर चोरीचा मोबाईल घेऊन मुलतानी बेकरी, होटगी रोड, सोलापूर येथे येणार आहे अशी माहिती मिळाल्याने विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व पोलीस अंमलदार असे मुलतानी बेकरी, होटगी रोड, सोलापूर येथे जाऊन आरोपी नामे आसिफ मुख्तार खान, वय बत्तीस वर्षे, राहणार गिलबटील रोड, पाटकरवाडी जवळ, अंधेरी वेस्ट, मुंबई, सध्या राहतो साईनगर भाग दोन, मजरेवाडी, सोलापूर यास अटक करून त्याच्या ताब्यातून किल्लेदार मंगल कार्यालय, सोलापूर येथे मोकळ्या मैदानात पार्क केलेली मोटारसायकलीला अडकवलेल्या पर्समधून चोरीस गेलेला विवो व्ही तेवीस कंपनीचा मल्टी कलरचा मोबाईल तसेच सदर आरोपीच्या ताब्यातील काळ्या रंगाची सुझुकी कंपनीची मोपेड गाडी जप्त करून विजापूर नाका पोलीस स्टेशनकडील एक गुन्हा तसेच सांताक्रूज पोलीस स्टेशन मुंबई येथून चोरीस गेलेली काळ्या रंगाची सुझुकी कंपनीची मोपेड मोटारसायकल जप्त करून एकूण साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास गुप्त बातमीदार मार्फतीने बातमी मिळाली की एक इसम सोरेगाव सोलापूर येथे चोरीची मोटारसायकल घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार असे मिळून सोरेगाव सोलापूर येथे सापळा रचून शिताफीने विधी संघर्षग्रस्त बालक नामे यल्लप्पा शिवाजी कुद्रे, वय पंधरा वर्षे, राहणार टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेऊन विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बादवी कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यातील चोरीस गेलेली पल्सर दोनशे वीस मोटारसायकल त्याच्या ताब्यात मिळून आल्याने त्यास सदर गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्या पालकासमक्ष त्याच्याकडे अधिक विश्वास घेऊन चौकशी केली असता विधी संघर्ष बालकाने सांगितले की विधी संघर्ष बालक व त्याचा साथीदार असे दोघे मिळून जानेवारी दोन हजार चोवीस महिन्यात मध्यरात्रीच्या वेळी विजापूर रोड, सोलापूर या भागातून दोन मोटारसायकली तसेच बेलाटी या गावातून एक मोटारसायकल चोरी केल्याचे निष्पन्न कबुली विजापूर नाका पोलीस स्टेशनकडील दोन गुन्हे व सलगर वस्ती पोलीस स्टेशन एक असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून त्याच्या ताब्यातून एकूण एक लाख पाच हजार मुद्देमाल जप्त केलाय.